परदेशातून परतून गावासाठी झटणारं नाव म्हणजे अजिंक्य टेकवडे. युकेमधून शिक्षण घेऊन आलेल्या अजिंक्य टेकवडे यांनी आपल्या जवळार्जुन गावाच्या विकासाची जबाबदारी खांद्यावर घेतली. जलव्यवस्थापन, महिला सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण, अंगणवाड्या, स्वच्छता, दहा हजारांहून अधिक कुटुंबांना मदत अशी अजिंक्य टेकवडे यांच्या कामाची प्रचंड व्याप्ती आहे. थोरांचा वारसा, विकासाचा ध्यास, पुरंदरच्या मातीतील खऱ्या अर्थाने प्रेरणादायी नेतृत्व अजिंक्य टेकवडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्ते, मी अजिंक्य विजय अशोक टेकवडे, जवळार्जुन गावचा विद्यमान सरपंच. खरं तर वयाच्या कमी कालावधीत या पदावरती काम करायची संधी मला ग्रामस्थांनी त्या ठिकाणी दिली. दोन हजार एकवीस साली ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर अनेक उपक्रम त्या ठिकाणी करण्याचा योग हा खरं तर ग्रामपंचायत सदस्य या नात्याने आला. आपण गावामध्ये महिलांसाठी एक ज्वेलरी मेकिंग कोर्स केला आणि तो एक प्राथमिकरित्या एक तो ट्रायल स्वरूपाचा कोर्स होता, जेणेकरून एक परीक्षा मला माझी स्वतःची घ्यायची होती की बाबा अशा ह्या आगळ्या वेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रमाला महिलांचा किती प्रतिसाद प्रतिसाद मिळतो. तर त्या उपक्रमाला साधारण सत्तेचाळीस ते पन्नास महिलांचा प्रतिसाद मिळाला. पुढे जाऊन आम्ही ब्लाऊजवरती आरे वर्क म्हणून एक प्रशिक्षण असतं, अशा महिलांसाठी दुसरा एक त्या ठिकाणी कॅम्प गेला घेतला. तो कंप्लीट एक साधारण महिन्याचा कॅम्प होता. त्याला देखील सत्तावन्न ते साठ महिलांनी त्या प्र शिबिराचं योग्यरित्या प्रशिक्षण घेऊन त्यांना प्रमाणपत्र दे देखील त्या ठिकाणी दिलं. आज तगायत साधारण आत्ता आज रोजी एक अठरा ते एकोणीस घरकुलांचं काम माझ्या ह्या जवळार्जुन गावामध्ये त्या ठिकाणी प्रगतीपथावरती चालू आहे. अर्थात घरकुलचं काम होत असताना काही अडचणी ते असतात, कुठला हप्ता पेंडिंग राहतो, पुढं मागं होतो, कागदपत्राचे देणे घेणं राहत असतं. ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करून आज जवळपास अठरा एकोणीस घरकुलांपैकी मला सांगण्यास आनंद वाटतो की नव्वद टक्के घरकुलांचं काम यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. आणि ते अगदी मला म्हणतात की सरपंच तुम्ही या, आम्हाला तुमच्या हस्ते घरकुलाचं त्या ठिकाणी पुढचे क्रियाक्रम त्या ठिकाणी करायचा आहे. एक प प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आम्ही ग्रामसेवक असतील, आमच्या इतरही ग्रामपंचायतील सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन ह्या आमच्या जवळार्जुन गावामधील सदुसष्ट घराचं त्या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वेमध्ये ते घरकुल बसवण्याचा प्रयत् प्रयत्न हा त्या ठिकाणी करून शासन दरबारी हे सगळे माहिती त्या ठिकाणी पाठवली आहे. पुढे जाऊन यु गावातील विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा युवकांसाठी, तर गावातील विद्यार्थ्यांसाठी असं आहे की माझ्या गावात जिल्हा परिषदची देखील शाळा आहे आणि एक हायस्कूल शाळा आहे. जिल्हा परिषद शा जिल्हा परिषदच्या शाळेसाठी आपण लहान मुलांना वॉल पेंटिंगची जी कन्सेप्ट आहे किंवा त्यांना चित्राप्रती एक आकर्षण असतं, ते त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने अद्ययावत पद्धतीने केलेलं आहे. काही अडचण असली किंवा काही विद्यार्थ्यांना गणवेशाचे छोटे मोठे विषय असतात, ते आपण मी स्वतः आमचे अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि इतरही काही असे एन जी ओज आहेत, फाउंडेशन्स आहेत, याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एक मदतीचा हात आणि एक आपलं कर्तव्य या नात्याने ते जे वंचित कोणी राहिलं नको ह्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी करत असतो, देत असतो. खासदारांचा एक त्या ठिकाणी गाव दत्तक योजना ही त्या ठिकाणी होती. त्या योजनेच्या अंतर्गत गावामध्ये एक साधारण दहा ते बारा बंधारे हे अशा अतिशय चांगल्यारीत्या बंधाऱ्यांचं एक सेटअप केलं आहे, ज्याच्यामुळं गावातलं जे ग्राउंड वॉटर लेवल आहे ती पातळी ही चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे आणि त्याचा मोबदला हे माझ्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु कुठलीही योजना केल्यानंतर कालांतराने त्या योजनेला लागणारा जो काही पुढचं मेंटेनन्स आहे, रिपेअर मेंटेनन्स आहे, ते थोडंफार मधल्या काळात काही त्यामध्ये कमतरता जाणवली. परंतु योगायोगाने मी त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच झाल्याच्या कालावधीमध्ये आम्ही असे हे बंधारे, आता एक बंधाऱ्याचं नजीकच्याच काळात म्हणजे हे अगदी मला वाटतं एक ह्या वर्षाच्या सुरुवातीलाच आम्ही त्याचं देखील बंधाऱ्याचं संपूर्ण काम त्या ठिकाणी केलं. आता आकडेरूपी त्याचं नाव उल्लेख न करता तो काम एवढं चांगल्या पद्धतीने झालं की त्याच्यातनं जे पाण्याचे कॅचमेंट एरिया आहे तो कॅचमेंट एरिया खूप सुंदररित्या वाढला आणि दशक्रिया विधीघाटपासून ते जवळपास एक किलोमीटर लांबपर्यंत हा संपूर्ण पाण्याचा साठा आणि कॅचमेंट एरिया वाढला. अशाच पद्धतीने जे काही पुढचे बंधारे आहेत त्याचंसुद्धा नियोजित कामांमध्ये आम्ही ते देखील प्रस्ताव गाव आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदारांना आणि पालकमंत्री महोदयांना देखील त्या ठिकाणी आम्ही दिलेत आणि त्याचं देखील प्रगतीपथावर काम होण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न तो देखील चाललेला आहे. अतिवृष्टी आमच्या जवळार्जुनमध्ये नेहमीच त्या ठिकाणी पावसाचे म्हणजे दोन वर्ष तीन वर्ष पाऊस आम्हाला हुलकावणी देतो, एखाद दोन वर्ष पाऊस आम्हाला चांगला राहतो. यावर्षी योगायोगाने मे महिन्यातल्या झालेल्या पावसामुळं आम्हाला चांगला पाऊस झाला, परंतु काही भागामध्ये अतिवृष्टीसारखी सिच्युएशन झाली आणि त्याच्यामुळं माझ्या गावातील वजराईचा मळा असा एक त्या ठिकाणी एक मळा आहे जिथे एक दहा बारा घरांचं कुटुंब त्या ठिकाणी राहतं. तिथे जाणाऱ्याचा जो एक साकव पूल आहे तो त्या ठिकाणी करा नदीच्या पुराच्या पाण्यामुळे थोडासा वाहून गेला. आणि अजून एक विठ्ठलवाडी म्हणून थोडीशी वाडी आहे, ज्या वाडीवरती जाताना तो एक पूल आहे तो पाण्याखाली गेला, त्यामुळे ती दुरावस्था झाली. त्याचे एस्टिमेट आणि त्याचे सगळे पंचनामे त्या ठिकाणी रितसर आम्ही त्या ठिकाणी करून घेतले आणि कालच मंत्रिमंडळातील मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री महोदय आदरणीय मकरंद आबा पाटील साहेब यांचाही त्या ठिकाणी वेळ घेऊन मी गेलो आणि त्यांना देखील हे असे पत्र देऊन आपण त्यांच्याकडून तो एक पाठपुरावा चालू आहे, जो साधारण अडीच कोटीचा निधी त्या ठिकाणी दोन्ही बंधाऱ्यांना मिळून लागणार आहे. अशा ह्या गोष्टी प्रगतीपथावर चालू आहेत. तर आणि त्या दरम्यान मधल्या काळात सर्वसामान्य ग्रामस्थांसाठी आपण महसूल विभागातील जे आपले सर्कल साहेब आहेत आणि त्या ठिकाणी तलाठी मॅडम आहेत त्यांना विनंती करून एक घर चलो अभियान उपक्रम त्या ठिकाणी आत्ता ह्या दोन महिन्यापूर्वी आपण जवळा जूनमध्ये राबवला. त्या अंतर्गत गावातले आपल्या ग्रामस्थांचे सातबारा दुरुस्ती करणे, मृत्यू नोंद वारस आणि नोंदणी हक्क नोंदणीकृत हक्क सोडपत्र करणे, शेतकऱ्यांचे फार्मर I D stack असे विविध उपक्रम हे गावात येऊन आपल्याला सेवा मिळण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तो एक आपण त्या ठिकाणी उपक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. मी आपल्या एकूण ह्या माहितीमध्ये एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की ठिकाणी महिला दिन असो, तर महिला दिनाला देखील आम्ही गावातील जे कर्तबगार महिला आहेत त्यांचा आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण त्यांना एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करतो. आशा वर्कर आहेत, गावातल्या आपल्या हाय शाळेतील महिला भगिनी आहेत, टीचर्स आहेत, त्यांना देखील त्यांचं प्रोत्साहन वाढण्यासाठी एक नेहमी सातत्याने तो नाविन्यपूर्ण उपक्रम करतो. आणि त्याचबरोबरीने शेवटचा त्या ठिकाणी घटक जो राहतो की काही एकल महिला आहेत, त्या एकल महिलांना देखील आता आमच्या एक त्या ठिकाणी मागच्याच महिन्यात जिल्हा परिषदच्या सी ओ साहेबांबरोबर एक चर्चा अशी झाली की एकल महिला म्हणजे त्यांना आपण विधवा न म्हणता ही समाजातली दुरुस्ती करून आपण त्यांना एकल महिना एकल महिला म्हणून त्यांच्यासाठी येणाऱ्या काळात घरकुल कसं उपलब्ध करून देता येईल किंवा त्यांना एक त्यांना समाजात त्यांच्याबद्दल एक रिस्पेक्ट आणखीन कसा निर्माण होईल तो देखील प्रयत्न हा देखील चालू आहे. आणि शेवट मी जाता जाता एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की मला जवळार्जुन गावच्या ह्या जडणघडणीमध्ये एक चांगल्या पद्धतीने गावाची सेवा करण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी समस्त ग्रामस्थांचे विशेष करून आभार मानतो. आणि त्याचबरोबरीने माझ्या खांद्याला खांदा लावून ग्रामपंचायतीतील आमचे ग्रामसेवक असतील, आमचे उपसरपंच असतील, आमचे सर्वच त्या ठिकाणी सन्मान्य सदस्य, शिपाई वर्ग, कर्मचारी वृंद आणि सर्व ग्रामस्थांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.